युगे 28 विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. तुळशी माळ गळा कर ठेवूनी कटी कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी देव सुरवर नित्य येती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. धन्य वेणुदास अनुक्षेत्रपाळा सुवर्णांची कमळे वनमाळ गळा राई रखुमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागे माझी सोडुनिया नेती दिंड्या वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती चंद्रभागेमध्ये स्नाने जे करीती दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे ओवाळीती जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.